विक्री करण्याच्या उद्देशाने MD drugs बाळगणारे एक पुरुष व एक महिला आरोपी अटक. 3,80,300 रुपयेचा मुद्देमाल जप्त. दिनांक 1/3/2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की नाशिक रोड रेल्वे स्टेशनकडून नाशिक रोड पोस्टकडे जाणाऱ्या रोडवर रेल्वे स्थानकाच्या बाहेर नाशिक येथे इसमनामे अब्दुल समद सिराज अहमद अन्सारी उर्फ बाबू, वय 45 वर्ष, राहणार कमालपुरा, सर्वे नंबर 15, आखाडा मशीदजवळ, मालेगाव, नाशिक. त्याची पत्नी महिला नामे शबाना अब्दुल समद अन्सारी, वय 40 वर्ष, राहणार कमालपुरा, सर्वे नंबर 15, आखाडा मशीदजवळ, मालेगाव, नाशिक असे दिनांक 1/3/2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास MD drugs विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शितापीने आरोपी नामे अब्दुल समद सिरान अहमद अन्सारी उर्फ बाबू, वय 45 वर्ष, राहणार कमालपुरा, सर्वे नंबर 15, आखाडा मस्जिदजवळ, मालेगाव, नाशिक यांच्याकडे अंदाजे 3,07,500 रुपये किमतीचा 61.5 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ तसेच महिला आरोपी इसमनामे शबाना अब्दुल समद अन्सारी, वय 40 वर्ष, राहणार कमालपुरा, सर्वे नंबर 15, आखाडा मस्जिदजवळ, मालेगाव, नाशिक हिच्याकडे अंदाजे 52,500 रुपये किमतीचा 10.5 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला. तसेच 20,300 रुपये किमतीचा इतर मुद्देमाल असा एकूण 3,80,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. नमूद आरोपीविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय ताजने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर, पोलीस हवालदार वाहक 1731 बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार 2401 गणेश वडजे, पोलीस अंमलदार 869 अनिरुद्ध येवले, पोलीस अंमलदार 2425 योगेश सानप, पोलीस अंमलदार 2432 बाळासाहेब नांद्रे, पोलीस अंमलदार 2433 चंद्रकांत बागडे, महाराष्ट्र पोलीस अंमलदार 2366 अर्चना भड. सर्व नेम अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी सदरची कामगिरी केली आहे.